हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण परत एकदा आलो आहोत काजूमध्ये आणि पाऊस नाही आहे आणि तुम्ही बघू शकता जो काही पाऊस पडला मेमध्ये त्यांनी बघा पूर्ण हिरवळ झालेली आहे आणि किती बघा गवत म्हणजे गवत बघा किती रुजलेलं आहे, झाडं वगैरे सगळी रुजलेली आहेत. तर आज आपण काय आलो आहे तर तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की त्याच्यामध्ये आपले आंबे लागले होते, तोतापुरीचे आंबे. सो ते बघूयात राहिलेत की नाहीत ते बघायचे होते. आणि मेन म्हणजे काजू पण कुठे पडलेला वगैरे भेटला तर त्या पण मिळतील. आपण गेल्या वेळेस आलो होतो तेव्हा काजू पण काढलेला होता आणि आपल्याला अळूसुद्धा भेटले होते. तर आज आपण परत तिथे वरती जाणार आहोत, तिथे आपले झाड आहे तोतापुरीचं, कारण की पाटून लागले होते आंबे म्हणून उशिरा झाल्यात. आणि तुम्ही बघू शकता हिरवळ किती आहे. आणि तुम्ही जर आधीचा माझा एक व्हिडिओ बघितला असाल ज्याच्यामध्ये नुकतीच भारी वगैरे बांधायला आम्ही आलो होतो तेव्हाचं सीन आणि आत्ताचं सीन बघू शकता तुम्ही किती हिरवळ झालेली आहे. हे तर काहीच नाही आहे अजून, दो एक हा महिना पूर्ण गेला ना तर ह्याच्यावरती खूप तुम्हाला बघायला मिळेल. ह्याची म्हणजे आत्ता तरी हाईटने ही झाडं फार छोटी आहेत, पण तेव्हा खूप वाढलेली असतात, आतमध्ये येऊच शकत नाही. आणि नंतर मग परत सगळं झालं, आपली भात कापणी वगैरे वगैरे झाली की परत जंगल वगैरे साफ करावेच लागतात, कारण की त्याच्यामध्ये आपल्या काजू आहेत, वेली वगैरे असतात ना, त्या खूप अशा हे करून टाकतात. हे बघा भाजी पण रुजली इथे, हे बघा भारंगीची भाजी. तर चला जाऊया, लवकर बाहेर पडूया, कारण की ना मच्छर असते संध्याकाळची खूप. सो जाऊया पटकन. सो तुम्ही बघू शकता त्या साईडला पण बघा किती सगळे गवत वगैरे रुजलं आहे, सगळं वरती आलेलं आहे. मेन म्हणजे ना पावसाळ्यात ह्या ज्या वेली असतात ना, ह्या बघा ह्या ज्या वेली असतात ना ह्याच्यामध्ये पाय वगैरे ना गुरफटतो आणि पडण्याची जास्ती शक्यता असते. आता अजून ह्या छोट्याच आहेत, कोवळ्या आहेत, पण अजून पावसामध्ये खूप हे होतात. म्हणजे तुम्ही किती तुमची जमीन साफ केली तरी पावसामध्ये ती परत रुजते, कारण की त्याचे जे मुरकुंडे असतात प्रत्येक झाडांचे त्या एकदम खोलवर असतात आणि त्यांना पाणी मिळालं की ते रुजतात. तर बघूया आपले आंबे आहेत की नाही आहेत ते. सो एकूण होते तीन आंबे आणि त्यातला फक्त एकच आंबा राहिलेला आहे. बाकी काय माहिती माकड खाऊन गेले की गळून वगैरे गेले, काहीच आयडिया नाही. खाली बाटे वगैरे पण नाही पडलेले आहेत. सो एकच आहे, तो आपण काढूया. सो हा बघा एकच भेटला आहे तोतापुरीचा आंबा, बाकी दोन आहेत ते गळून गेलेले आहेत. ठीक आहे, एक तरी मिळाला. तर बघूया काजू वगैरे भेटतात की नाही, पिशवीत टाकूया आंबा. सो या बघा अशा ना पावसातून हे बघा रोपं एकदम तयार झालेत, रुजली पटकन. आणि ह्या ज्या काजू असतात ना ह्या अशा काजू काढून घ्यायच्या, ह्याची ना भाजी मस्त लागते. तर आपल्याकडे इथे दिसत आहेत दोन तीन ठिकाणी, सो आपण काढूया.
हे बघा हिरव्या हिरव्या. सो तर पावसामध्ये ना अशा खाली पडलेल्या असतात ना, त्या पटकन रुजतात आणि मग रोपं तयार होतात त्यांची. हे बघा असे काजू आहेत, कोवळे आहेत पण ठीक आहेत. आपण आता काढणार आहोत. इकडे वरती पण आहेत, हे बघा काढूया. तर थोडा काजू मिळाला आणि एक आपला आंबा स्वतः पण निघतो आहे. तसंही आंबा आपण मच्छीमध्ये वगैरे टाकू शकतो, थोडा कोवळाच आहे. सो मी बघायला आली, गेल्या वेळेस तीन होते, आता त्यातले दोन गायब आहेत. सो कोणी खाल्लेसुद्धा असेल माकड वगैरे, किंवा गळून पण गेले असतील. ठीक आहे. तर आता आपण जातो आहे आणि तिकडच्या जमिनीत जातो आहे जिथे आपण आधी काजू काढलेले ना तिथे. सो बघा किती मस्त वाटतंय. आणि तुम्हाला ही समोर दिसत ना लांबलचक झाडं, तर ही आहेत खैराची झाडं आणि मस्त हिरवी झाली आहेत, त्यांना पण पालवी फुटली आहे, सगळं हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना जेव्हा अळंबीचे जेव्हा टायमिंग असतो किंवा अळंबी जेव्हा रुजते ना तेव्हा ह्याच्यामध्ये येऊच शकत नाही, ते रुजते पण एवढी झाडी असते ना त्याच्यातनं दिसत नाही आणि मच्छर पण खूप सारी असते. तर अशा पद्धतीने बघा सगळी झाडं रुजली, जास्तीत जास्त वेली वगैरे सगळी. आणि आता पाऊस नाही आहे, सो बघा किती मस्त हिरवं हिरवं वाटतंय. सो चला, वाट पण दिसत नाही बघा, एकदम वाटा आपल्या ठरलेल्या आहेत त्या वाटा पण दिसत नाही, एवढी जंगलामध्ये एकदम हिरवळ आली आहे बघा आणि बघायला पण छान वाटतंय. तर चला आता आपण उतरणार आहोत आणि तिकडे गेल्यावर भेटूया. तिकडून आपण आता आलो आहे आणि आता आपण इकडे जाणार आहोत. सो इकडे एवढी काही हे नाही आहे, म्हणजे गवत वगैरे एवढं काही नाही आहे. सो ही कशी साफच असते आणि इकडे ह्या साईडला एवढं गवत पण नसतं. हे बघा काजू. सो चला जाऊया, बघूया किती काजू मिळतात आपल्याला. सो इथे बघू शकता तुम्ही कोकमं बघा किती पडलेले आहेत, कारण की पाऊसच एवढा लवकर होतो ना त्याच्यामुळे कोकमं आपली लागली होती, पण पाऊस असल्यामुळे जास्त काढलेली नाही, कारण की सुकणार नाहीत आणि जास्ती काढून काही फायदा नव्हता, ऊनच नव्हता आणि ह्यांना ना बुरशी पटकन येते त्याच्यामुळे. सो खाली बघा किती पडले आहेत, सगळी वेस्ट. हे बघा. सो पाऊस आल्यामुळे ना आंबे पण खराब झाले आहेत, कोकमं पण खराब झाले आहेत, सगळंच खराब झालं आहे. खूप लवकर पाऊस आला ह्यावेळेस.
हे बघा मस्त पालवी फुटते आता परत काजूना मस्तपैकी. ही पानं सगळी गळून जाऊन परत पालवी छान येते काजूना. हे बघा, ह्या बघा काजू किती छोट्या छोट्या आहेत, पाटून वगैरे लागलेला. कोवळ्या आहेत पण या एकदम काढून काही उपयोग नाही. पसरल्यात काजू, अजून पसरतील कारण की पाऊस पण पडतो त्याच्यामुळे यांना छान पालवी पण येते. सगळ्या काजूंना पालवी येते बघा. सो ह्या सगळ्या आपल्या काजू आहेत. आता तर त्यांचा सीझन संपलेला आहे. सो पुढच्या वर्षी परत छान मस्तपैकी लागणार आहेत. आणि आता जाऊया. हे बघा इथे एक काजू आहे चांगली टप्पोरी. सो काढूया. आणि ना मगाशी सांगितल्याप्रमाणे ना आत्ता पावसामध्ये काजूंना खत घातलं जातं, म्हणजे त्यांच्याभोवती असं रिंगण घातलं जातं आणि मस्तपैकी खत घातलं जातं पावसाळ्यात. आणि छान खत घालून ना म्हणजे पाऊस म्हणजे असं असतं की त्यांना चांगलं लागतं, त्यांच्या मुळांना वगैरे चांगलं खत लागतं. तुम्ही जर असंच खत उन्हाळ्यात वगैरे टाकलं ना तर झाडं मरून जातात, त्याला प्रॉपर पाणी लागतं. तर म्हणून पावसाळ्यात ना झाडांना खतं घालतात. म्हणजे तुमचा आंबा असेल, काजू असेल, माड असेल, भोपळी असेल, ऑलमोस्ट सगळ्यांना मस्त खतं घातली जातात. तर अशा पद्धतीने ना मस्तपैकी झाडांना खतं वगैरे घातली जातात. हे बघा काजू आहेत ह्या एक दोन काजूंवरती काजू मी काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर ही बघा आमची विहीर, आत्ता बऱ्यापैकी पाणी आहे. उन्हाळ्यात ना खूप कमी पाणी असतं आणि मस्त गार गार आणि झरे वगैरे फुटतात मग. आणि इथलंच पाणी ना आपल्या काजूंना वगैरे जातं इथलं. सो आता पावसामध्ये भरते अजून फुल, म्हणजे एवढी पूर्ण पण भरते, अजून पाऊस थोडा कमी झाला आहे म्हणून आता पूर्ण भरलेली असते. तर बघू काजू आपल्याला मिळालेले आहेत. या बघा एवढ्या मिळाल्यात काजू, मस्त मिळाला. अजून आपला थोड्या आहेत घरी, तिकडच्या काजूतून आपली मोठी बाग आहे ना तिकडून आणलेला आणि आपल्याला एक आंबा मिळालेला. सो चला घरी जाऊया आता. सो हे बघा अशा प्रकारे ना बघा काजू कशी रुजते बघा, याच्यातून बी पूर्ण बाहेर आलेली आहे. आणि बघा बघा तरी आपण ना ह्या घेणार. सो आता तुम्हाला ना अशा काजू बऱ्याच बघायला मिळतील खाली पडलेल्या वगैरे. सो आपण ह्या ना अशा काढून ह्याची भाजी करतो. बघा किती मस्त आहेत. आणि मग हे आता होईल झाड त्याचं. सो काही ही झाडं आहेत ना ही मरतात, कारण की ना ह्यांना नंतर ऊन वगैरे लागल्यानंतर एकदम मरून जातात, त्याच्यामुळे ही काही आपल्या ह्याची नाही आहेत झाडं. सो आपण त्याच्या बिया घेतलेल्या आहेत काढून. सो बघू शकताय मस्त असं क्लायमेट झालेलं आहे आणि संध्याकाळ पण होत आलेली आहे. आणि आपले माड पण लावलेले आहेत बघा केवढे झाले आहेत. आणि तिथे आपली विहीर होती. तर आपली सगळी झाडं आपण ना आपल्या जमिनीमध्ये थोडी थोडी लावलेली आहेत, माड असतील, भोपळी असतील. सो आपण मस्त झाडंसुद्धा लावलेली आहेत. आणि चला जाऊया वरती.
सो ना मी तुम्हाला दाखवते. मगाशी मी म्हटली की खतं घात खा घातली जातात ह्या पावसामध्ये, तर आमच्या शेजारच्यांनी जी काही जमीन आहे त्यांच्या इथे ना खतं घातलेली आहे. सो तुम्हाला दाखवते. सो हे बघा, आमच्या शेजारची आहेत जमीन, तर त्यांनी हे बघा अशी खतं घातलेली आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे अशी रिंगण केले जाते आणि काजूभोवती आणि अशी खतं घातली जातात. हे बघा सगळीकडे घातली आहेत, हे बघा. सो अशा पद्धतीने ना खतं पण घातली जातात ह्या पावसामध्ये. सगळ्या काजूंना त्यांनी घातली नाही ते बघा. सो काही काजू त्यांच्या छान झालेले आहेत, काहीवरती ना करपासुद्धा पडलेला आहे रोग, पण पावसातून आता जातील हेऊन. सो अशा पद्धतीने खतं पण घातली जातात काजूंना. सो ऑलमोस्ट सगळ्याच झाडांना घातली जातात पावसाळ्यात खतं. पण तुमच्या जर लागत्या काजू असतील ना तर त्यांना तुम्ही म्हणजे वर्षातून एकदा तरी खतं द्यावीच लागतात. जसं आंब्यांना खतं घालावी लागतात ना तसेच काजूंना पण खतं घालावी लागतात. सो चला जाऊया आता. सो हे बघा अशा पद्धतीने एवढा काजू मिळालेले आहेत आणि एक आंबासुद्धा मिळाला आहे. तोतापुरी आंबा आहे, पाटून लागला आहे म्हणून. सो हे बघा एवढे मिळाले. आणि पाऊस नाही ना म्हणून मस्तपैकी आम्ही आलो. गेल्या वेळेस पण आलो तेव्हा जास्ती काजू नेलेला होता, आत्ता थोडा कमी आहेत. सो ठीक आहे, पण एक मजा आली. आणि मेन म्हणजे माझं हे होतं की बाबा आंबे होते बघितलेले होते, ते लागलेत की नाही बघायला. सो म्हणजे कोणी नेलेत काढून किंवा काय, पण त्यात तिघांमधला एक आंबा आपल्याला मिळालेला आहे, ठीक आहे. सो चला आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा जाणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.